रसिक श्रोते हो, नमस्कार. पीएचडी पहावी करून मी डॉक्टर सायली नार्वेकर या ऑडिओ मालिकेमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. पहिलं प्रकरण वाचून तर झालं आहे माझं, आता आहे दुसरं प्रकरण, शालेय दिवस. आजोबा गेल्यानंतर नाही म्हटलं तरी आजी मनाने थोडी खचलीच, पण मनाची खंबीर ती अगदी शेवटपर्यंत होती. तिला एकूण आठ मुलं, त्यातली एक मुलगी आजारपणातच लहान असताना गेली. गावच्या ठिकाणी डॉक्टरी सोयी सुविधा यांची वानवा असल्याने वेळेत उपचार करता आले नाही आणि धनुर्वातात आमची एक आत्या गेली. त्यानंतर आजीने बिथरून गाव सोडला तो अगदी कायमचाच. तिने आपले बिराड चिंचवडला हलवले. आजोबा रस्टन कंपनीत नोकरीला होते आणि आजी आपल्या मुलांना घेऊन तेव्हा सासरी राहायची. तिथेही एकत्र कुटुंब होतेच म्हणा. सततच्या कुरबुरी, भांडणं याला वैतागलेली आजी मुलीच्या मृत्यूनंतर मात्र चिंचवड काळभोरनगरला स्थायिक झाली. मुलांना घेऊन आजीने सासरी फारच कष्ट काढले. शेतीची कामं, अर्धपोटी राहून करावी लागणारी कामाची वनवन, अपमानास्पद बोलणी याचा तिला अगदी उबग आला होता. मोठ्या हिकमतीने ती भरल्या घरातून बाहेर पडली. चिंचवडला एका भाड्याच्या खोलीत तिने आपला संसार थाटला. एवढ्या सात मुलांना सांभाळून मोठ्या जिद्दीने तिने त्यांना आर्थिक स्वावलंबी बनवले. त्यात आमची ताई म्हणजेच ताई आत्या शारीरिकदृष्ट्या सक्षम नव्हती, त्यामुळे ती अविवाहित होती. आम्हा मुलांनाच तिने आपले मानले, आईची माया दिली, प्रेम दिले. लहानपणी मला अजूनही आठवतंय, चौथीत असताना शाळेतल्या बाईंनी इतिहासातील एक प्रश्न विचारला होता, रावणाची लंका कोणी जाळली? तेव्हा वर्गात कुणालाच त्याचे उत्तर आले नव्हते. तेव्हा मी उभे राहून उत्तर दिले होते, हनुमानाने. त्यावर बाईंनी शाबासकी दिल्याचे अजूनही आठवते. माझे केस विंचरताना ती छान छान गोष्टी सांगायची. त्यातून वाचनाची मला गोडी लागली. फार ती शिकलेली नव्हती, पण समाज व्यवहाराचं ज्ञान तिला मात्र भरपूर होतं. ती म्हणायची, घरकाम काय फक्त मुलींनीच करायचं, मुलांनीसुद्धा केलेच पाहिजे. मुलगी शिकली सवरली आणि आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाली की ती घरकामासाठी कुणालाही पगार देऊन ठेवू शकते. त्यासाठी तिने उगीचच घरकामात कशाला अडकून राहायचं, त्यापेक्षा तिने आणखीन शिकावं, पुढे जावं, प्रगती करावी, अशा पठडीतले तिचे प्रगत असे विचार होते. आपल्याकडे सवाष्ण स्त्रिया लाल कुंकू लावतात अथवा लाल टिकली, पण वैधव्यात काळी टिकली यावरही तिचं म्हणणं असायचंच. ती म्हणायची, आपण बायका लग्नाच्या अगोदरपासूनच नाही का लाल टिकली लावत, मग काय टिकली ठरवणार आपण विधवा की सवाष्ण? असे काळानुरूप विचार होते तिचे. खुरडत खुरडत आयुष्य नाही जगली आमची ताई. अल्पायुष्याची तिला जाणीव असूनही जगण्यावर भरभरून प्रेम करणारी खरी मृत्युंजया होती ती.
माझे काका काकू यांनी कळत नकळतपणे माझ्यावर चांगले संस्कार, विचार रुजवले. बोट धरून कोणीच शिकवले नाही, परंतु त्यांच्या वागण्याने, स्वभावातल्या वैविध्याने आम्हाला बरंच काही शिकवलं. त्यांच्या विचारांची, संस्कारांची शिदोरी अजूनही माझ्याकडे आहे, जी सरता सरत नाही. मी, माझ्या बहिणी नगरपालिकेच्या मराठी माध्यमातून शिकलो. माझे भाऊ मात्र इंग्रजी माध्यमातून शिकले. वडिलांची बजाज टेम्पोतली नोकरी चांगली होती, पण मानसिकता असतेच ना, मुलींना काय करायचं आहे चांगलं शिकून सवरून, नाहीतरी त्या दिल्या घरच्याच असतात. असो, त्यामुळे मला व इतर बहिणींना आठवी ते दहावीपर्यंत मराठी माध्यमातूनच शिकावे लागले. त्याचे काय असते ना, कम्फर्ट झोन असला की माणसाची प्रगती खुंटतेच. परिस्थितीचे चटके जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत स्वतःला आपण सिद्ध करूच शकत नाही, आणि ते माझ्या बाबतीत अगदी खरं होतं. कळत नकळत केली जाणारी तुलना, वेळप्रसंगी दुधाची तहान ताकावर भागवावी लागणे, शैक्षणिक गोष्टींसाठी घरच्यांचा आखडता हात, या सगळ्यांचा परिणाम माझ्यावर होत होता. त्या काळात अशा वागण्यात काही वावगे नव्हते. साधारण एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वदच्या काळात माझ्या वर्गातल्या मुलींची लग्न व्हायची. शिक्षण, करिअर या गोष्टींना फारसं काही महत्त्व नसायचंच. अभ्यास, महागडे क्लासेस, फर्स्ट रँक यांची जीवघेणी स्पर्धाही नव्हती. म्हणूनच आमची पिढी अगदी नशीबवान होती. पहाटे उठून पाठांतर, लेखन, वाचन असं मी सगळं काही करायची. एकत्र कुटुंब असल्यामुळे घरकामात फारशी काही मदत मी करत नसे, परंतु दळण दळून आणणे, पाट्यावर वाटण वाटून देणे, भाजी कधीतरी कापून देणे अशी छोटी मोठी कामे मी करायचे. लहानपणी माझे अक्षरही काही खास नव्हते, खूप मोठे मोठे काढायची मी. आमच्या काकूने माझ्या अक्षराला अगदी सुबक वळण लावले. आई तेव्हा गावी असायची. आये, ताई, काका काकू हेच आमचे पालक असायचे. टिळक विद विद्यापीठाच्या इंग्रजी, गणित, हिंदी विषयांच्या परीक्षा असायच्या. मग फॉर्म भरण्यासाठी शाळेत आमची काकूच यायची. वडिलांकडून परीक्षा फी भरण्याची हमी ती शिक्षकांना द्यायची. वेळप्रसंगी ती अभ्यासही करवून घ्यायची. आमची काकू नानापेठची ना, अगदी खुद्द पुण्यातली, त्यामुळे तिचे वळणही पुणेरी, त्यातून ती शिकलेली, त्यामुळे त्याचा मला फायदाच झाला. लोणावळा येथील मनशक्ती केंद्राचे आबा साधक होते. दर गुरुवारी आमचे आबा श्रमसाधनेसाठी लोणावळ्याला जायचे. मनशक्ती केंद्रातल्या प्रार्थना आबा संध्याकाळी सात वाजता घरी घ्यायचे. कधी तुळशी वृंदावनासमोर तर कधी घरात देवासमोर. शुभंकरोतीपासून सुरू होणारी सायं प्रार्थना श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदानाने त्याची सांगता व्हायची.
आम्ही सगळी भावंडे हात जोडून बसायचो. आबांच्या मागोमाग त्यांच्या सुरात सूर मिसळून प्रार्थना म्हणायचो. वेळ वाढायचा तशी एक एक भावंड काढता पाय घ्यायचे, पण मी मात्र शेवटपर्यंत बसायचे. प्रार्थनेचा गर्भित अर्थ समजण्याचे ना माझे वय होते ना तेवढी कुवत. हां, पण एक मात्र होते, प्रार्थना कानाला मोठ्या गोड वाटायच्या. प्रार्थनेने येणारी सकारात्मकता, आत्मशुद्धीचे संस्कार कळत नकळतपणे माझ्यावर घडत होते. आज आबा आमच्यात नाहीत, पण प्रार्थनेतून आत्मिक उत्कर्षाकडे जाणारा त्यांनी दाखवलेला मार्ग मात्र माझ्यासाठी प्रेरणादायी राहिला अगदी सदैव.